आज धनत्रयोदशी, याला धनतेरस असेही म्हणतात. आज आपण धन्वंतरीची पूजा करणार आहोत. मी सर्वप्रथम तांदूळ चौरंगावर ठेवून त्यावर कलश स्थापना केली आहे. कलशात आपण थोडे पाणी, पैसे आणि सुपारी असं ठेवण्यात आलं आहे. त्यावर आंब्याची किंवा विड्याची पानंही चालतात. त्यात आपण नारळ ठेवलेला आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर आपण धन्वंतरीचा फोटो ठेवलेला आहे. आपण फोटो किंवा मूर्तीही ठेवू शकतो. त्यानंतर आपण गणेश स्थापना केली आहे. गणपती ही बुद्धीची देवता आहे. आपण सुपारी रूपात गणेशाची पूजा केली आहे. त्यानंतर आज सोन्या किंवा चांदीची प्रतिमा कुठल्या पण रूपात असं ठेवून त्याची पण पूजा करतात. त्यामुळे मी इथे एक प्रतिमा ठेवून याची पण पूजा केली आहे. त्यानंतर नैवेद्याला आज धने आणि गुळाचं अत्यंत महत्त्व असल्याने मी तर त्याचा नैवेद्य दाखवला आहे. तेला तुपाचे दिवे लावले आहेत. अशा प्रकारे आपण मनोभावे पूजा केली आहे. ही आरोग्याची देवता आहे. त्यामुळे आपण आता एक मंत्र म्हणूया की सर्वांचे आरोग्य चांगले राहील, सर्वांना सुख समृद्धी मिळो, चांगले आरोग्य प्राप्त मिळो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः. दिवाळी हा उत्साहाचा आणि आनंदाचा सण आहे. या दिवशी घरातील लहान मोठे आप्तजन नवीन कपडे परिधान करतात, फटाके उडवतात, रोषणाई करतात आणि भरपूर फराळ करतात. फराळाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या दिवशी दीपदानाचे अतिशय महत्त्व आहे. याला यमदीपदान असे म्हणतात. यात मृत्तिकेचा दिवा दक्षिण दिशेकडे ठेवला जातो. मृत्तिकेच्या दिव्यातील वात ही दक्षिणेकडे ठेवली जाते आणि दिवा उजळला जातो. ही यमदेवाची दिशा आहे. यम मृत्यूची देवता आहे. घरातील सदस्यांना, स्वकीयांना चांगले आरोग्य प्राप्त करण्यासाठी आणि अकाल मृत्यू टाळण्यासाठी म्हणून यमदीपदान केले जाते. याचे म्हणून अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी आणि यमद्वितीया या 3 दिवशी यमदीपदानाला विशेष असे महत्त्व आहे. त्यासाठी आपण एक श्लोक म्हणूया. कार्तिकस्यासिते पक्षे त्रयोदश्यां निशामुखे यमदीपं बहिर्दद्यात् अपमृत्युर्विनश्यति. आज धनत्रयोदशी आहे, त्यामुळे आज यमदीपदान असे केले जाते. ही दक्षिण दिशा आहे. दक्षिण दिशेला दिव्याची वात, पणतीतली दिव्याची वात ही दक्षिण दिशेला पाहिजे. ही यमाची दिशा आहे. या दिशेचा अधिपती यम आहे. यम ही मृत्यूची दिशा आहे. अकाली मृत्यू टाळण्यासाठी आणि कुटुंबातील लोकांना सुखसौख्य लाभण्यासाठी आज यमदीपदान केले जाते. त्यामुळे आज आपण इथे दक्षिण दिशेला मातीचा दिवा ठेवून, वात दक्षिण दिशेला ठेवून आपण दिवा उजळायचा. यमाला मनोभावे नमस्कार करून प्रार्थना करायची की सगळ्यांना आनंदी सौख्य मिळो, अकाली मृत्यू टळो. आणि आपण त्या पणतीला एक फूल व्हायचे आणि मनोभावे प्रार्थना करायची. मृत्युना पाशदण्डाभ्यां कालेन श्यामया सह त्रयोदश्यां दीपदानात् सूर्यजः प्रियतां मम.